नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे की ट्रायकोडर्मा या जैविक बुरशी कशी वाढायची आणि आपल्या जमिनीमध्ये याचा काय फायदा होतो, याचा वापर कसा करायचा, यासंबंधी आपण डिटेल माहिती घेणार आहे. तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्याला ही बुरशी वाढवण्यासाठी आपल्याला 200 लिटरचा ड्राम घेणे, त्यामध्ये 1 लिटर ट्रायकोडर्मा ही जैविक बुरशी विकत घ्यायची आहे, जिची आपण किंमत आहे 250 रुपयाला आपण मार्केटमधून विकत आणलेली आहे. यामध्ये आपण हरभऱ्याचे 1 किलो पीठ आपण याच्यामध्ये टाकणार आहे. टाकल्यानंतर याला आपण एकदा असं ढवळून घेऊ, जेणेकरून याचं सगळं मिश्रण तयार होईल. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये गूळ घ्यायचा आहे, 1 किलो गूळ घ्यायचा आहे 200 लिटर पाण्यामध्ये असा बारीक करून घ्यायचा आहे, जेणेकरून ते नंतर संपूर्ण पाण्यामध्ये विरघळून जाईल. त्याला आपण हलवून घेऊ. आता गूळ का टाकावा, तर मित्रांनो ह्या ज्या ट्रायकोडर्मा ही जैविक बुरशी आहे, ही बुरशी वाढण्यासाठी गूळ टाकल्यानं याचे मल्टिप्लाय जास्त होतं, म्हणजे याची वाढ जास्त होते, याचे जीवाणू जास्तीत जास्त वाढते. तर आपण याची पॅकिंग फोडू टाकू याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा हा पुडा आहे, 1 किलोमध्ये हा बघू शकता ट्रायकोडर्मा अशा प्रकारचा दिसतो. मित्रांनो, एकदम सोपी प्रक्रिया आहे याची अशी. यामध्ये तुम्ही गोमूत्र टाकू शकता, बांधावरली मातीसुद्धा थोडी टाकू शकता याच्यामध्ये, पण आपल्याला ह्यामध्ये आपण जेवढं जमन तेवढं टाकलेलं आहे. एवढं जरी टाकलं तर उत्तम प्रकारे आपल्याला याचं ट्रायकोडर्माची जैविक बुरशी याची मल्टिप्लाय होते. 48 तास असंच भिजत ठेवायचं आहे, कालून घ्यायचं आहे असं दिवसातून 3-4 वेळेस, जेणेकरून याचा उत्तम प्रकारे याचं का मिश्रण होत जाईल. एवढं 200 लिटर याच्यामध्ये हे ट्रायकोडर्मा तयार होणार आहे. याचे काय फायदे होणार आहे हे तुम्हाला मी सांगतो. तर मित्रांनो, आता आपल्याला बुरशीनाशकाचा खूप खर्च येतो. प्रत्येक पिकाला बुरशीजन्य रोगानं ग्रासलेलं आहे आणि त्यासाठी आपल्याला हजारो रुपयाचे औषधं मारावे लागत आहे. तर हे ट्रायकोडर्मा काय करतं की ज्या शत्रू बुरशी आहे त्यांना हे खायचं काम करतं, त्यांचं अन्नच ते आहे आणि त्यामुळे आपल्या पिकाला त्याचा फायदा होत असतो. तर याचं ट्रायकोडर्मा एकदा आपण जमिनीमध्ये टाकला तर तो वाढत जाणार आहे. आपण वर्षातून एकदा दोनदा टाकलं त्याचा फायदा होणारच आहे. आपण याला एक तर ड्रिप नाही सोडू शकतो किंवा त्याची आळवणीसुद्धा आपण करू शकतो.
तर काय होतं की ज्यावेळेस आपल्या आता रासायनिक खतामुळे आणि रासायनिक बुरशीनाशकामुळे काय व्हायला लागलं की आपले जे मित्र बुरशी याचा नाश होत चाललेला आहे किंवा त्याचा मल्टिप्लाय म्हणजे त्यांची वाढ होत नाही आहे. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, वर्षातून एकदा दोनदा आपल्या शेतामध्ये आपल्याला अशा प्रकारची बुरशी तयार करून आपल्या शेतामध्ये टाकायचं आहे की त्यांचं वाढ होत जाईल. जितके आपल्या जैविक बुरशी वाढन तेवढ्या आपल्या पिकासाठी फायदाच होणार आहे. आपल्याला फवारणीवरचा याचा खर्च कमी होईल. आता मोसंबी बागेत तुम्ही जर बघायचं झालं तर मोसंबीच्या बागा ह्या बुरशीजन्य रोगामुळे बागाच्या बागा उद्ध्वस्त झालेल्या आहे. तर यासाठी जर आपण मोसंबीच्या बागेला ट्रायकोडर्मा या बुरशीचा वापर जर केला तर फायटोपथेरासारख्या खतरनाक बुरशीचा सुद्धा यानं नायनाट होऊ शकतो, याला 95% कंट्रोलमध्ये आणू शकतं. तर यासोबत आपल्याला रासायनिक बुरशीनाशक यासोबत कधीच घ्यायचं नाही, कारण रासायनिक बुरशीनाशक हे मित्र बुरशी आणि शत्रू बुरशी या सर्वच बुरशींना मारायचं काम करतं. त्यामुळे याचा वापर आपण वेगवेगळा करायला पाहिजे. या जैविक बुरशीचा खूप असा फायदा आहे. प्रत्येक शेतकऱ्याने ट्रायकोडर्मा या जैविक बुरशीचा वापर करायलाच पाहिजे. मोसंबी बागेसाठी आपण याचा वापर करणार आहे. येणाऱ्या व्हिडिओमध्ये याचे कसे रिझल्ट आले आपण ते सुद्धा दाखवणार आहे. धन्यवाद.